नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता पुन्हा एकदा व्हॉट्सअपने एक नवीन फीचर आणले आहे, त्याच्यामुळे तुम्ही सहज फोटो आणि व्हिडिओ ह्यांची निवड करू शकता. हे फीचर युजरसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. या फीचरबद्दल आपण आता सविस्तर माहिती जाणून घेऊयात. व्हॉट्सअप ॲप हे एक इन्स्टंट मेसेजिंग ॲप आहे. याचा वापर जगभरातील लाखो लोक करतात. लोक आपला मित्र आणि नातेवाईकांसोबत चॅट करण्यासाठी आणि ऑडिओ व्हिडिओ फाईल शेअर करण्यासाठी किंवा ऑडिओ व्हिडिओ कॉल करण्यासाठी व्हॉट्सअप ॲपचा वापर करतात. या ॲपमध्ये अनेक असे फीचर उपलब्ध आहेत जे लोकांसाठी उपयुक्त आहेत. कंपनी आपल्या युजरसाठी सतत नवीन नवीन फीचर आणतच असते. आता कंपनीने अँड्रॉइड युजर्ससाठी नवीन अल्बम फीचर पिकर फीचर आणला आहे. व्हॉट्सअप बीटा इन्फोच्या रिपोर्टनुसार या फीचरच्या मदतीने युजर्स आता फोटो आणि व्हिडिओ सहज निवडू शकतील. हे फीचर युजरसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. या फीचरबद्दल सविस्तर आपण आता जाणून घेऊयात. सध्या हे फीचर व्हॉट्सअप ॲपच्या बीटा व्हर्जनवर उपलब्ध आहे. या नवीन फीचरमुळे युजर्सना फोटो आणि व्हिडिओ निवडणं सोपं होणार आहे. यापूर्वी युजर्सना गॅलरी टॅबद्वारे वेगवेगळे अल्बम उघडावे लागत होते, परंतु आता नवीन अपडेटनंतर गॅलरी इंटरफेसमध्ये बदल करण्यात आले आहेत. आता युजर अल्बम टायटल व्ह्यूमध्ये सिलेक्टरच्या मदतीने थेट अल्बम निवडण्यास सक्षम असतील. व्हॉट्सअप ॲपच्या या नव्या फीचरमुळे युजर्सना फोटो आणि व्हिडिओ शेअर करणे अधिक सोपे होणार आहे. याशिवाय गॅलरीचा नवा लुकही चांगला आहे. दरम्यान आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने म्हणजेच IOC भारतीय चाहत्यांनी संपर्क साधण्यासाठी एक मोठे पाऊल उचलले आहे. ऑलिम्पिक समितीचे भारतात ऑलिम्पिक खेळ नावाचं व्हॉट्सअप ॲप चॅनल सुरू केले आहे. या चॅनलद्वारे चाहत्यांना ऑलिम्पिक खेळाशी संबंधित सर्व माहिती मिळणार आहे. यासोबतच चाहत्यांना खास कंटेंट, लाईव्ह अपडेट्स आणि ऑलिम्पिक ट्रिव्हिया आणि भारतीय खेळाडूंचे व्हिडिओ देखील पाहायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, व्हॉट्सअपचे हे नवीन अपडेट तुम्हाला कसे वाटले आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.